नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, police bharti दोन हजार चोवीस पंचवीससाठीची अर्ज करण्यासाठीची जी प्रक्रिया आहे ही सुरू झालेली आहे. तीस दिवसांपेक्षा जास्त कालावधी जो आहे पोलीस भरतीसाठीचा अर्ज करण्यासाठी दिलेला आहे उमेदवारांसाठी. तर यामध्ये पाहू शकता तीस दिवसांच्या कालावधीमध्ये तुम्ही अर्ज करू शकता. आता पोलीस भरतीसाठी अर्ज करताना जी काही महत्त्वाची कागदपत्र लागणार आहेत हे तुमच्याजवळ त्याचवेळी अर्ज अर्ज करतेवेळी आवश्यक तयार कर तयार असणे आवश्यक आहे. तर या कारणामुळे पाहू शकता आत्तापर्यंत जर तुमची पोलीस भरतीसाठीची जी कागदपत्र आहेत, सगळे डॉक्युमेंट जर तयार नसतील तर ते आत्ताच तयार करून ठेवणं आवश्यक आहे. यामध्ये तयार असणं आवश्यक आहे. तीस दिवसांच्या आत तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्यामुळे कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत या कागदपत्रांची यादी, सगळी लिस्ट डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात की नक्की कोणकोणती कागदपत्र तुमच्याजवळ आवश्यक आहे आणि जर यातील एक जरी कागदपत्र नसेल तर तुम्ही अपात्र ठरू शकता police bharti दोन हजार चोवीस पंचवीससाठी अर्ज करण्यासाठी. तर डिटेलमध्ये माहिती जाणून घेऊयात. या भरती प्रक्रियेसाठी पाहू शकता police bharti दोन हजार चोवीस पंचवीससाठी जे लागणारे महत्त्वाचे कागदपत्र आहेत तर यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा दहावी बारावी गुणपत्रक जे आहे हे तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. शैक्षणिक पात्रता जी आहे यामध्ये police bharti दोन हजार पंचवीससाठीची ही बारावी कमीत कमी असणं आवश्यक आहे. तर या अंतर्गत दहावीचं आणि बारावीचं गुणपत्रक जे आहे हे दोन्ही कागदपत्र तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. हे महत्त्वाचे कागदपत्र झाली गुणपत्रक आणि प्रमाणपत्र, बोर्ड सर्टिफिकेट आणि मार्कशीट असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर ना उच्चतम शैक्षणिक अर्हता गुणपत्रक म्हणजे याच्या व्यतिरिक्त बारावी व्यतिरिक्त उच्चतम शैक्षणिक अर्हता असेल, पदवी असेल, पदव्युत्तर पदवी असल्यास ते सुद्धा तुम्ही सबमिट करू शकता. त्याच्यानंतर ना लिव्हिंग सर्टिफिकेट, शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड जे आहे हे सबमिट केलं जाऊ शकतं. हे सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. जेव्हा अर्ज करताय त्यावेळेला अपलोड करावं लागतं. त्याच्यानंतर ना जातीचं प्रमाणपत्र, ज्या प्रवर्गामधून एस सी असेल, त्याचबरोबर एस टी असेल, त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस आहे, एस सी बी सी प्रवर्ग आहे, N T B C D आहे, या अंतर्गत ज्या कोणत्या प्रवर्गामधून तुम्ही अर्ज करताय, ओ बी सी असेल तर त्या प्रवर्गामधून अर्ज करण्यासाठीचं जातीचं प्रमाणपत्र तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे, तयार असणं आवश्यक आहे. लगेच अर्ज करतेवेळी तीस दिवसांच्या आत अर्ज करायचा आहे, त्यामुळे तयारच असणं आवश्यक आहे. तीस दिवसांमध्ये तुम्हाला नवीनसुद्धा भेटणं अशक्य आहे. त्याचबरोबर वयाचा आणि अधिवासाचा पुरावा म्हणून तुम्ही डोमेल सर्टिफिकेट जे आहे, डोमेसाईल प्रमाणपत्र हे सबमिट करू शकता. डोमेसाईलमध्ये वयाचा आणि अधिवास जो आहे महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याचा पुरावा यामध्ये असतो, त्याच्यामुळे हे कागदपत्रसुद्धा महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर ज्या प्रवर्गामधून तुम्ही अर्ज करताय, प्रवर्गामधून अर्ज करतेवेळी नॉन क्रिमिलियर जर नसेल तर आत्तासुद्धा तुम्ही काढून काढून ठेवू शकता. नॉन क्रिमिलियर हे जे आहे हे असणं आवश्यक असतं. आता कोणकोणत्या प्रवर्गामध्ये नॉन क्रिमिलियर लागतं याबाबत डिटेलमध्ये मी या अगोदरसुद्धा सांगितलेलं आहे. एस सी बी सी प्रवर्ग असेल, ओ बी सी असेल तर या प्रवर्गासाठी ई डब्ल्यू एससाठी सुद्धा यामध्ये नॉन क्रिमिलियर जे आहे हे आवश्यक असतं.
त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस, समजा तुम्ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक घटक या प्रवर्गामधून अर्ज करताय तर ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. हे जर प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही त्या प्रवर्गामधून अर्ज केला तर तो अपात्र ठरू शकतो. त्याचबरोबर हे सगळ्यात महत्त्वाचं लिस्टमध्ये सगळ्यात टॉपला असणारा जे कागदपत्र आहे आधार कार्ड, हे तुमच्याजवळ असणं प कंपल्सरी आवश्यक असणं आवश्यक आहे. पाहू शकता असणं आवश्यक आहे. याचं कारण म्हणजे जेव्हा तुम्ही अर्ज करताय पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीससाठी त्यावेळेला ह्या कागदपत्रामध्ये तुम्हाला लिंक जे आहे तुमचं आधार लिंकिंग असणं आवश्यक आहे, मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे आणि त्या आधार कार्डवरच तुमचा जो ओ टी पी आहे व्हेरिफिकेशनसाठीचा हा जाणार आहे आणि त्यावरूनच तुमचं जी पूर्ण प्रोसेस आहे पोलीस भरतीची अर्ज प्रक्रिया हे पूर्ण होणार आहे. त्यामुळे हे सुद्धा आवश्यक आहे. त्याचबरोबर पासपोर्ट साईज जे फोटो आहेत हे तुम्हाला अर्ज करतेवेळी तुम्हाला अपलोड करणंसुद्धा आवश्यक आहे स्कॅन करून. त्याचबरोबर नंतर न पुढची जी लेखी परीक्षा असेल, शारीरिक चाचणी असेल, मैदानी चाचणी असेल, यावेळेलासुद्धा पासपोर्ट साईज फोटो लागणार आहेत. त्यामुळे लेटेस्ट जे आहे पाच ते दहा हे तुमच्याजवळ तयार असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ड्रायव्हिंग लायसन्स असल्यास चालक या पदासाठी हे महत्त्वाचं आहे, त्यामुळे हे कंपल्सरी लागेल. त्याच्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र, जातीचं सर्टिफिकेट, जात प्रवर्गामधून अर्ज केला असेल तर जात वैधता प्रमाणपत्र जे आहे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे सुद्धा तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर M S C I T, M S C I T प्रमाणपत्र असल्यास तुम्हाला ते सुद्धा सबमिट करावं लागेल, एम एस सी आय टीचं सर्टिफिकेट प्रमाणपत्र. त्याच्यानंतर अनाथ प्रवर्गामधून अर्ज केला आहे तर अनाथ प्रमाण प्रमाणपत्र आरक्षणाची निवड केल्यास या प्रवर्गामधून ते सुद्धा आवश्यक असेल. त्याच्यानंतर पोलीस पाल्य या प्रवर्गामधून अर्ज केला असेल तर पोलीस पाल्य प्रमाणपत्र लागेल. त्याच्यानंतर होमगार्ड प्रमाणपत्र, होमगार्ड एक हजार पंच्याण्णव दिवसाचा कालावधीसाठी होमगार्डमधून काम केलं असेल, यामधून सर्व्हिस दिली असेल तर होमगार्ड प्रमाणपत्र असेल तर ते सुद्धा त्या प्रवर्गामधून अर्ज केल्यास तुम्हाला आवश्यक असेल. त्याचबरोबर महिलांसाठी नावात बदल असेल तर नावात बदल असल्याबाबतचं राजपत्र, प्रत किंवा गॅझेट जो आहे हा तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे, तो सबमिट करावा लागेल नावात बदल असल्यानंतर. त्याच्यानंतर ना खेळाडू प्रमाणपत्र, विभागीय उपसंचालक यांच्याकडून पडताळणी केलेलं खेळाडू प्रमाणपत्र. आता खेळाडू प्रवर प्रवर्गामधून जर अर्ज केला आहे तर खेळाडू प्रमाणपत्र जे आहे विभागीय उपसंचालक यांच्याकडून पडताळणी केलेलं आवश्यक आहे. त्याचबरोबर खुल्या प्रवर्गातील महिला उमेदवारांकरता तीस टक्के आरक्षणाच्या सवलतीचे प्रमाणपत्र. आता खुल्या प्रवर्गामधून तुम्ही अर्ज करताय महिला उमेदवारांकरता जे तीस टक्के आरक्षण जे आहे ह्या आरक्षणाच्या सवलतीचं प्रमाणपत्र असेल तर ते सबमिट केलं हे आरक्षण तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. जर सबमिट नाही केलं तर ते आरक्षण तुम्हाला मिळणार नाही आहे.
त्याच्यानंतर ना प्रकल्पग्रस्त किंवा भूकंपग्रस्त जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांच्याकडील प्रमाणपत्र जे आहे प्रकल्पग्रस्त असतील किंवा भूकंपग्रस्त असतील यांच्यासाठी ते आवश्यक आहे. त्या प्रवर्गामधून त्या कॅटेगरीमधून अर्ज केल्यानंतर ना त्या आरक्षणासाठीचं. त्याच्यानंतर ना माजी सैनिक अर्ज करताय तर माजी सैनिक उमेदवारांकरता डिस्चार्ज कार्ड, आर्मी ग्रॅज्युएशन व इतर प्रमाणपत्र हे आवश्यक असणार आहेत. तर अशा पद्धतीने ही सगळी महत्त्वाची कागदपत्र जी आहेत अर्ज करतेवेळी तुम्हाला अपलोड करावे लागतात आणि त्यामुळे हे कागदपत्र तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीससाठी अत्यंत महत्त्वाची हे कागदपत्र तुमच्याजवळ तयार करून ठेवणं आवश्यक आहे. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या ज्या पुढच्या अपडेट आहेत यामध्ये कोणत्या प्रवर्गामधून अर्ज करावा या संदर्भात सुद्धा आपण डिटेलमध्ये प्रत्येक प्रवर्गनीय व्हिडिओ जो आहे हा घेणार आहोत. तर या सगळ्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.